डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, दलित समाजावर अन्याय करणाऱ्यांचा, दलित समाजावर अन्याय करणाऱ्यांचा. पाच जणांवर अन्याय झालाय. ती पाच पण दहा जण सोडा की.
हा, बोला. हो, जाता जाता रोकडी दोन मिनिटं जाऊ. बोला साहेब.
ते सातारा शहर पोलीस स्टेशनचा विषय.
हा,
परवा दिवशी दोन मुलांना मारहाण केली काय कारण नसताना.
कुणी?
ते पंकज मोहिते आणि अमित निलेश यादव.
करंजेचा
नाही घेतलं आपलं सातारा शहर.
शहर पोलीस शहर.
पोलिसांनी मारहाण केली असं नाही होणार.
हो, पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज बघा, सीसीटीव्ही फुटेज बघा, अजून काय नाही.
हा, त्या मुलांचं काय कारण होतं मारहाण करायचं ह्या मुलांना?
हो, हे त्यांचा पाहुणा होता, तो मॅजेस्टिक कस्टडीमध्ये जेलमध्ये चाललेला.
कुणाचा?
त्या ही मुलं भेटा गेली होती, ते आले त्या हा अटक होता म्हणून ती कपडे आणि भेटा गेली होती तिथे.
तो अटक होता तो. अटक होता. व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढला.
देशाचा प्रजासत्ताक दिन आहे आणि त्या दिनानिमित्त अनेक अडचणी निर्माण होत असतात. प्रशासन, जिल्हा प्रशासन, राज्य सरकार हे अनेक लोकांना न्याय देण्यासाठी कमी पडत असतं आणि त्याच्या अनुषंगानं सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वच अडीअडचणीतले जी लोक असतील, काय कुटुंब असतील, ती न्याय मागण्यासाठी जिल्हा प्रशासन अधिकाऱ्यांना किंवा पालकमंत्र्यांना तिथं निवेदनं किंवा विविध आंदोलनं करून न्याय मागत असतात. पण आमच्या आज निदर्शनास आले की जिल्हा प्रशासन हे जनतेला न्याय देण्यात अपयशी ठरतंय. कारण का आम्ही बघतोय, मागाशी दोन तास झाला आम्ही पाहिलंय, पालकमंत्र्यांनी दोन तास वेटिंग करायला लावलंय. पालकमंत्र्यांनी जाता जाता निवेदनं घेतली लोकांची, पण पालकमंत्र्यांनी वेळ दिलेला नाही. जर असं होत असेल तर हे चुकीचं आहे. कारण का पालकमंत्री हे जनतेचे पालक असतात आणि त्यांच्या अडीअडचणी जाणून घेणं त्यांचं काम आहे. हे असं नाही आहे की बाबा तुम्ही अधिकाऱ्यांशी मिटिंग कराल आणि चालत चालत निवेदनं घ्याल, ते चुकीची पद्धत आहे. मला पहिल्यांदा त्या गोष्टीचा निषेध करावा लागेल. गेल्या तीन दिवसापूर्वी सातारा शहर पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी आमच्या दलित कुटुंबातील तरुण मुलांना मारहाण केली होती आणि त्या संदर्भात आम्ही माननीय पालकमंत्री यांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. खरं तर आम्ही आत्मदहनाचा इशारा दिला होता, सामूहिक आत्मदहन आम्ही करणार होतो पन्नास ते शंभर जण, परंतु आम्हाला पोलीस प्रशासनाने विनंती केली की बाबा तुम्ही काय असं करू नका, तुम्हाला न्याय मागायचा असेल तर पालकमंत्र्यांना आम्ही तुम्हाला भेटवतो. पोलिसांनी काय अधिकारी चांगले असतात, काय वाईट असतात, काय कर्मचारी वाईट असतात, काय कर्मचारी चांगले असतात, तसं काय अधिकारी आणि कर्मचारी जे चांगले आहेत त्यांनी आम्हाला पालकमंत्र्यांना भेटवलं.
परंतु पालकमंत्र्यांनी वेळ केला, दोन तास वेटिंग घेतलं आणि जाता जाता निवेदन घेतलं. माननीय सातारा जिल्ह्याचे पोलीस प्रमुख एस पी साहेब तिथं होते. एस पी साहेबांनी मी कारवाई करतो आणि चौकशी करतो असं आश्वासन दिलंय. पालकमंत्र्यांनाही ते म्हणले सर मी चौकशी करतो. परंतु आज आम्ही इथं सर्वजण सामूहिक आत्मदहन करणार होतो, ते थांबवलंय. आता पालकमंत्र्यांच्या कोर्टात हा आमचा चेंडू गेलेला आहे. आम्ही एक दोन तीन दिवस वाट बघणार आहे, नाहीतर अन्यथा परत आम्ही सर्व पक्षीय माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण किंवा लाक्षणिक उपोषण सुरू करणार आहे. आणि वेळ पडली तर आम्ही माननीय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य आणि गृह खातं त्यांच्याकडे आहे, त्यांना आम्ही सर्वजण जाऊन भेटणार आहोत. वेळ पडली तर आम्ही लॉंग मार्चही काढू, आमची कुटुंब घेऊन आम्ही रस्त्यानं चालत जाऊ. पण या विषयामध्ये जोपर्यंत ती ज्यांनी कुणी मुलांना मारहाण केली ते निलंबित होईपर्यंत आम्ही शांत बसणार नाही आणि त्यांच्यावर अॅट्रॉसिटी ॲक्ट खाली गुन्हा दाखल झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. जर असंच होत राहिलं तर आमच्या समाजाची आणि आमच्या तरुणाची जबाबदारी कोण घेणार? जर आम्ही दलित असेल तर आम्हाला जगण्याचा अधिकार नाही का? असं मुख्यमंत्र्यांनी आणि संबंधित पालकमंत्र्यांनी आम्हाला लेखी द्यावं. जर असं होत असेल तर आम्ही कदापि गप्प बसणार नाहीये. आम्ही वेळ पडल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू आणि महाराष्ट्रभर हे आंदोलन पेटल. आमच्या सर्वांच्याच पक्ष संघटना या राष्ट्रीय आहेत का स्टेट लेवलच्या नाही आहेत, त्यामुळे राज्यात आणि देशात ही याची ठिणगी पडेल, मग त्याला जबाबदार हे सगळं राज्य सरकार आणि केंद्र सरकार राहील. त्यामुळे मी पुन्हा एकदा पालकमंत्री साहेबांना सांगतो, आपण या निवेदनाचा गांभीर्याने विचार करावा आणि तात्काळ संबंधित जे कोणी कर्मचारी असतील त्यांना निलंबित करावं. जय भीम, जय भारत.